तिने आपला हात सावकाश पुढे केला. गोरापान मृदू हात, सौभाग्य कंकणांनी सजलेला हात, पण त्याच्या बर्फासारख्या थंडगार बोटांचा स्पर्श होताच तिचे सर्व शरीर थरथर कापू लागले. कितीही प्रयत्न केला तरी तो कंप लपत नव्हता. हातातील कंकणे किणकिणत होती. कशाची क्षमा करू ते तरी सांगा. सर्व स्त्री जातीच्या वतीने खरोखरच तुम्हाला क्षमा करायला मला हक्क असला तर मी खरोखरीच तुमची सर्व पापांची क्षमा करण्याचा प्रयत्न करीन. मला सांगा. आणि तो तिला सांगू लागला त्या अकल्पनीय पापांच्या जगातला प्रवेश. हसत खेळत थट्टा मस्करीसाठी पैज म्हणून टाकलेली चार पावले सगळीच फसवणूक. सुरुवातीचा भाबडेपणा, इच्छा स्वातंत्र्याचे ते नकळत करून टाकलेले दान. आणि जेव्हा जाग आली तेव्हा फार उशीर झालेला, कारण त्यावेळीपर्यंत आत्मा अवर्णनीय अकल्पनीय पापांच्या पाशात पुरता पुरता जखडून गेलेला. शुद्ध मनाच्या माणसांना त्यांच्या स्वप्नातही कधी कल्पना येणार नाही असे अघोरी प्रकार. दलदलीच्या प्रदेशात चालत असण्यासारखं होतं ते. गमतीत घालवलेली संध्याकाळ, हसी मजा, थट्टा मस्करी, निरर्थक बडबड, त्यात भर म्हणून नशा चढण्यासाठी इतकी दारू आणि कानात कुजबुजून सांगितलेला एक पत्ता, तिथल्या मैफिलीचं निमंत्रण, आव्हान आणि पैज. दलदलीच्या काठावरली हिरवळ फसव्या मोहकतेत नटलेली होती. पहिली पावले सोपी होती, मजेत टाकलेली होती. मग पावले त्या कर्दमात रुतलेली. मागे फिरायची सोय नव्हती, मागे हटायला वाटही नव्हती आणि मागे फिरायची इच्छाही नव्हती. बोलता बोलता त्याचे सर्व शरीर हिव भरल्यासारखे थरथर कापायला लागले होते. तो अंधारा गाभारा, त्या लाल मशाली समोरची काळी भिन्न मूर्ती आणि त्या मूर्तीसमोरच्या काळ्या पाषाणावर एक विवस्त्र आणि अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेली ती स्त्री. त्याने जीभ चावली. तू अजाण आहेस. तुझ्या कानांना सुद्धा या अपवित्र गोष्टींचा स्पर्श व्हायला नको, नको. पण तुला जर समजले नाही तर तू मला क्षमा तरी कशी करणार? त्या दोघी, त्यांनी काही ऐकलेच नाही. त्यांना क्षमा करायची वेळ आलीच नाही.
आणि मग पश्चातापात त्यांचा नाश झाला होता. ती म्हणाली, मग मला तरी सांगा, सांगा. म्हणून तो तिला पुन्हा सांगू लागला, जे जे पवित्र असेल त्याचा भ्रष्टाचार, जे जे स्वच्छ पूज्य असेल त्याच्यावर काढलेला राग, असीमित क्रौर्य, अजाग आणि भाबड्या जीवांना फसवणे, कुकर्माला लावणे, सौंदर्याचा नाश करणे, चांगल्या चांगल्यांना खालच्या पातळीला आणते, ते अनाचार, ते अत्याचार, त्या बालहत्या, ते नरबळी वेदनांच्या चक्रात सापडलेले अभागी जीव आणि त्यांच्या किंकळ्यांनी बेभान होणारे आणि त्यांच्या रक्ताचे प्राशन करणारे सैतानी नरपशु, क्रौर्याची जीवाला लागलेली चटक, कितीही भक्षी मिळाले तरी न शमणारी सदा सर्वदा वखवकलेली सैतानी पिपासा. तो बोलत होता. त्या किडीचा स्पर्श शेवटी तिच्या निष्पाप मनाला झाला. घृणेने जीव तळमळून निघाला. तरीही ते त्याला म्हणत होती, सांगा, मला सांगा. आणि तिला सांगताना तिचा तोल सावरण्यासाठी त्याने आपले बर्फासारखे गार हात तिच्या भोवती घातले होते. त्याचे सांगणे संपले तेव्हा कोठे त्याने आपले हात बाजूला काढून घेतले आणि तो म्हणाला, असा शेवटी मी तिच्याकडे परत आलो होतो. मनातल्या सर्व पातकांचा, आठवणींचा पाढा मी तिच्या पायापाशी बसून वाचला, जसा आत्ता तुझ्या पायापाशी. आणि मी तिच्या क्षमेची, दयेची याचना केली. तिला विनवून सांगितले की मला तिच्या अश्रूंनी मला पावन करावे, पुनीत करावे, जवळ घ्यावे. पण तिच्यात हे करण्याचे धैर्य नव्हते आणि माझ्यावर दया दाखवणे इतकेही औदार्य नव्हते. माझी सुटका झाली नाही आणि ह्या पातकांचा बोजा शिरावर घेऊन वर्षानुवर्ष याच एका जागेभोवती मी घोटाळत राहिलेलो आहे. कधीतरी सुटका होईल ही आशा मनात धरून, पण ती आशा आता निस्तेज होत चालली आहे. एकदा येथे एक तरुण स्त्री होती. तिच्या चरणावर मी माझी पातके ठेवली होती, पण तिचे हृदय कठोर होते. आणि मग पुन्हा एकदा मी तोच प्रयत्न केला होता आणि तेव्हाही त्या दुसरीने माझा धिक्कारच केला होता. माझे चार शब्द ऐकून होतात न होतात तोच तिरस्कार, घृणा, किळस घेऊन त्यांनी चेहरा वळवला होता. त्यांना तो धक्का सहनच झाला नव्हता. आणि मग तरी खोली बंदच झाली होती. कायमचीच बंद झाली तर माझा कोणाशी कधीच संपर्क येणार नाही. वर्षानुवर्ष लोटतील, घराचे वासे धुळीत खाली येतील आणि मी मात्र मनात खोलीची एक प्रतिमा उभी करून त्यात अनंत काळापर्यंत कोंडलेला राहील. तू जर आता माझ्यावर दया दाखवली नाहीस तर.
त्याचा आवाज बारीक होत होत शांततेत मिसळून गेला. न राहून शेवटी ती कसे तरी म्हणाली, मी जर म्हणाले की मी तुम्हाला क्षमा केली आहे तर? पण तिचे शब्द अर्धवटच राहिले. शब्द पुरे होण्यापूर्वीच तिला त्याच्या त्या विशाल डोळ्यात अपयशाची, निराशेची, भावी अनंत काळाच्या एकाकीपणाची गडद छाया दिसली होती. तो हलकेच म्हणाला, शब्द, निरर्थक शब्द, नुसत्या निरर्थक शब्दांनी काय होणार आहे? मला त्यांची काय मदत होणार आहे? माझ्या डोळ्यातून एव्हाना अश्रू येत आहेत, करुणेचे अश्रू. ते माझ्यासाठी नाहीत, ते बळी गेलेल्या लोकांसाठी आहेत, ज्यांचा छळ झाला आहे, ज्यांचे हनन झाले आहे, ज्यांची विटंबना झाली आहे, जे भ्रष्ट झाले आहेत त्यांच्यासाठी ते अश्रू आहेत. त्यांच्यात माझ्यासाठी काय आहे? इतका वेळचा खाली बसलेला तो उठून तिच्यासमोर उभा राहिला. तू शब्दांनी क्षमा करू शकत नाहीस, केवळ तुझे प्रेमच क्षमा करू शकेल. ते मिळणार नसेल तर मला पुन्हा एकदा आणि कदाचित शेवटचेच अपयश आलेले आहे. खोलीतला गारवा वाढला. शांतता दाटून येऊ लागली. तिला जाणवले की तो जिथून आला आहे तिकडे परत चालला आहे. अनंत काळापर्यंत, अनंत काळापर्यंत तो खिन्नपणे पुटपुटत होता. ती पलंगावरून उठून उभी राहिली आणि चाचरत चाचरत म्हणाली, पण निदान मी तुमची कीव तरी करू शकते. मी तुमचा द्वेष करीत नाही, तिरस्कार करीत नाही, तुमच्यापासून मागे तरी सरत नाही ना? बर्फासारखे थंडगार हात परत एकदा तिच्या हाताभोवती आले. कीव, करुणा, दया, त्यांना काहीही अर्थ नाही. मला प्रेम हवे. स्त्रीने मला तिचा म्हणून छातीशी घ्यायला हवे. तिचा म्हणून माझा स्वीकार करायला हवा. तिच्या स्त्रीत्वाची देणगी तिने मला द्यायला हवी. तिने हात सावकाश वर केले. तिच्या कंसात त्याचा थंडगार चेहरा घेतला. त्याच्या नजरेला नजर मिळवली. युगायुगांची याचना त्या नजरेत एकवटलेली होती. सुटकेसाठी चाललेली वर्षानुवर्षेची तळमळ तिथे दिसत होती. करुणा आणि प्रेम यांच्यात काय फरक आहे? ती म्हणाली. वर्षानुवर्षापूर्वीच्या पातकांची ही केवळ छाया, ती विचार करीत होती. पश्चातापाने त्यातली पातके एव्हाना धुवून गेली नसतील का? एका मानसिक विरळ अस्तित्वाचा आणि त्यालाही विरळ असा काळ रेषेवरून आलेला आक्षेप. छायेची ही एक निव्वळ प्रतिमा. मिलन आले तर त्याला सांकेतिक अर्थापेक्षा आणखी काहीतरी वेगळा अर्थ असेल का? केवळ मनात आणलेली, मानसिक पातळीवरच पुरी झालेली ती एक क्रिया असणार नाही का?
तिच्यात झालेला बदल त्याला तत्क्षणी जाणवला. तिच्याभोवती त्याच्या हातांची मिठी आली आणि त्या मिठीत बर्फाचा गारवा होता. तिच्या ओठावर त्याचे ओठ टेकले. त्या स्पर्शात तर अक्षरशः मृत्यूचाच गारवा होता. ती स्वतःच एखाद्या जड अचेतन मृत वस्तूसारखी झाली होती. तिचा स्वतःच्या मनावर ताबा गेला. तिची स्वतःच्या शरीरावरची मालकी गेली. जणू काही तिचे शरीर हे एका हाडामासाचे केवळ बाहुले होते आणि ते सर्व त्याच्या इच्छेनुसार हालचाल करीत होते. त्याच्या प्रखर जीवघेण्या पण गारगार वासनेच्या आहारी तिने आपले शरीर पूर्णपणे, अगदी पूर्णपणे जाऊ दिले. त्या सचेतन मृत शरीराच्या मागण्यांना विरोध करणे आता तिच्या शक्तीपलीकडे होते, कारण तिने एकदा त्यांना मानसिक संमती दिली होती. असे सेकंद गेले, मिनिटे गेली, तास गेले आणि ती जेव्हा भानावर आली तेव्हा ती पलंगावर होती. एखाद्या कवलेवारासारखी त्याच्या गार हाताच्या मिठीत पडून होती. त्याचा चेहरा तिच्यापासून वीतभर अंतरावर होता. स्वतःच्या अकल्पित त्यागाने गहीवरून आलेल्या घोगऱ्या आवाजात ती पुटपुटली, यापेक्षा आता मी अधिक काय करू? झाली का तुमची मुक्तता? तुमच्या तोंडून मला एकदा ऐकू दे की तुम्ही मुक्त झाला आहात. आणि तिने डोळे उघडून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तो चेहरा, आमूलाग्र बदल झालेला चेहरा, ज्याच्यावर मगाचे दुःख, तो शोक, ती करुणाजनक याचना, ती तळमळ, हे सर्व काही होते ते आता कोठच्या कोठे गेले होते. त्याऐवजी तुम्ही हसत आहात का? ती जवळजवळ किंचाळलीच. होय, तो हसत होता, खिदळत होता. त्याला आतून अगदी उकळ्या फुटत होत्या. किंचाळत बाहेर येणारे उन्मादाचे, विजयाचे, उपहासाचे हास्य. भयंकर, अतिशय भयंकर. कारण आता तिला समजले हे हास्य केवळ तिच्या एकटीच्याच कानासाठी आहे. जसा आत्तापर्यंतचा सर्व अनुभव तिच्या एकटीसाठीच होता. त्याचा चेहरा त्या हास्याने विकृत झालेला होता. मानवी चेहऱ्याची एक भ्रष्ट नक्कल वाटत होता. पातकांचा दुर्गंध पुन्हा एकदा तिच्या नाकात शिरत होता. तिचा तो छप्पर पलंग तिरडीसारखा टणक आणि गार लागत होता. वर गेलेले मच्छरदाणीचे पडदे चितेच्या ज्वालासारखे वाटत होते. बाहेरची रात एकदम स्तब्ध झाली होती. काळाच्या आसावर फिरणारे जग एक क्षण थांबलेले होते. तिच्या संपूर्ण अधपातचा तो क्षण. त्याचा चेहरा तिच्यापासून वीतभर अंतरावर होता. तोंड त्या बिकट हास्यात उघडलेले होते. त्या मूक हास्याच्या काळ्या पोकळीत तिला त्याची सर्व पातके किड्यांसारखी वळवळताना दिसत होती, ज्यांच्या पश्चातापाने त्यांनी आतापर्यंत केवळ बतावणी केली होती.
त्या दुसऱ्या स्त्रिया? त्याचा आवाज आता तिच्या नसानसान तापलेल्या तीव्र सुईसारखा बोचत होता. त्या दोघी, तुला काय वाटतं, त्याही तुझ्यासारख्याच फसल्या नाहीत? त्या अगदी सहजासहजी फसल्या, मिठासारख्या विरघळल्या. तथाकथित स्त्री जातीच्या थोरवीचा त्यांना केवढा अभिमान, आणि माझ्यासारख्या पाप्याला उदार मनाने क्षमा करण्यासाठी त्यांचा केवढा तरी मोठा त्याग. त्याच्या उपहासाचे शब्द तिच्या कानात उकळत्या तेलासारखे पडत होते. त्यांची ती करुणा, त्यांची ती दया, त्यांची ती उदारता, त्या आणि त्यांच्यासारख्या आणखी कितीतरी अगदी पहिल्या खेपेपासून. हो हो, माझी पत्नी सुद्धा अशीच भाबडी आणि मूर्ख होती. तिने सुद्धा मला क्षमा केले होते. मला. त्याच्यातल्या गर्वाने, घमिंडीने त्याची मान एखाद्या सर्पासारखी वर गेली. मला ती पावन करू पाहत होती. मी जो सैतानाबरोबर चालतो, तुझ्यासारख्या भोळसटांचे कायमचे पतन करण्यासाठी नेहमी झगडतो, त्याला म्हणजे मला ती पवित्र करायला निघाली होती. शैतानाचे नाव तोंडून निघताच त्याचे शरीर एकदम ताठ झाले होते आणि कोठेतरी अवधान घेऊन तो ऐकत होता. खोलीतील गारवा आणखीन वाढला. खोलीतली शांतता पराकोटीला गेली. ती शांतता शेवटच्या शून्यत्वाची होती, जगाच्या विनाशानंतरची होती. हाच त्याचा नरक होता तर. आणि आता तो पलंगावरून उतरत होता आणि एखाद्या जनावरासारखा जमिनीवरून इकडून तिकडून खुरडत होता. जनावरासारखी जमीन हुंगत होता. त्याच्यावरची मानवता विरघळत होती. चेहऱ्याच्या रेषा वितळत होत्या, बदलत होत्या. त्यांचा खरा आकार दृग्गोचर होण्यापूर्वी तो त्या खोलीतल्या अंधारात गडप झाला, जिथून तो तिच्या अधपातासाठी आला होता. लांबवर कोठेतरी कोंबडा आरवत होता. भूतापिशाचांच्या परतण्याची वेळ. आणि पलंगावर ती तशीच पडली होती, क्षणभरापुरती निश्चित. पण ही शांतता खरी नव्हती. मनोसागराच्या तळाशी प्रचंड वडवानळ पेटला होता. त्या दाबाखाली वरचे शांतपणाचे, शहाणपणाचे कवच तडणार होते. आपण काय केले आहे याची खरी जाणीव तेव्हाच होणार होती. त्या सैतानी आत्म्याला तिने आपले शरीर दिले होते आणि आता त्याची असंख्य बीजे तिच्या शरीरात पसरली होती. रक्तप्रवाहातून, धमन्यांतून, शिरातून, स्नायूंतून, अस्थितून, शरीराच्या कणाकणातून त्याचा स्थिर संचार सुरू होईल.
हे पहा, एव्हाना तिला त्यांची सूक्ष्मशी वळवळ जाणवायला लागली होती. वटारलेल्या त्या डोळ्यांनी ती पलंगावरून उठून बसली. जीवाचा गलबलाट करणारी, काळीज ओरबडून काढणारी पहिली किंचाळी जन्माली होती. तिच्या तोंडावाटे बाहेर पडत होती. पहिली किंचाळी, मग दुसरी, मग तिसरी. तिचा जन्म संपेपर्यंत आता त्यांना अंत नव्हता. तर मित्रांनो, हा होता आपला अघोरीकावा या कथेचा शेवटचा आणि तिसरा भाग. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तसेच तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून कोणत्या कथा ऐकायला आवडतील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या एका कथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.